नमस्कार मंडळी, या ठिकाणी आपला सर्वांचा आवडता या ठिकाणी खटाव तालुक्यातलं एक सात बाऱ्याचं मैदान, ज्या मैदानाला या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची या ठिकाणी उपमा दिली जाते, असं खटाव तालुक्यातलं सात बाराचं मैदान. सात बाराचं मैदान म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, सात बारा सन दोन हजार चोवीस ला याही वर्षी या ठिकाणी हे मैदान संपन्न होतंय. त्या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, दोन ला एक्क्याऐंशी, तीन ला एकसष्ट, चार ला एक्केचाळ, पाच ला एकवीस, सहा ला पंधरा आणि सात ला अकरा हजार. आणि या मैदानात क्वार्टर फायनलला म्हणजे दोन नंबरला जी गाडी उतरल त्या दोन नंबरच्या बैलगाडी मालकांना रोख रक्कम एकवीसशे रुपये देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. एक नामवंत मैदान खटाव तालुक्यातलं सात बाराचं मैदान आणि सात बारा म्हणजे उद्याच्याला सात बारा आहे, आज सहा तारीख आहे. जे बैलगाडी मालक अजून ऑनलाईन नोंद करायचे राहिले त्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करा आणि यात्रा कमिटीला या ठिकाणी सहकार्य करा. एक नामवंत आणि पारदर्शक मैदान आणि या मैदानासाठी या ठिकाणी सहकार्य अखिल भारतीय संघटना खटाव तालुका आणि या ठिकाणी वरिष्ठ यांच्या या ठिकाणी या मैदानासाठी सहकार्य लाभणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जे बैलगाडी मालक अजून ऑनलाईन नोंद करायचे राहिले त्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करा आणि या ठिकाणी आयोजकांना सहकार्य करा.